Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
चक्कीचं बिल मी 25/11/2024 रोजी क्लिअर केलेलं आहे, भरलेलं आहे. 3 वर्षापासून माझ्या शेती पंपाच्या डीपीचा घोटाळा आहे. ती डीपी बंद आहे. माझ्या शेती पंपाची लाईन बंद असल्यामुळं मी शेती पंपाची मोटार चक्कीतून चालू केली होती. 27 25 तारीख 11/2024ला चक्कीचं बिल भरलेलं असताना सुद्धा परत त्यांनी 9/12 रोजी येऊन चक्कीचं मीटर काढून आणलं आणि 10/12ला दिलं रे. 11/12/2024 रोजी त्यांनी 48,000 रुपये परत बिल काढलं आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.